आपण उभा सातेगावच्या पटवारी कार्यालयाजवळ. इथं पटवारी कार्यालय बांधण्यात आलं आहे. पूर्णपणे पटवारी कार्यालय पाण्यात बांधलं आहे, चक्क नाल्यात. या कार्यालयाचे प्लॉट उपलब्ध असतानाही हे कार्यालय चक्क नाल्यात बांधण्यात आलेलं आहे व हे रेड झोन आहे. सध्या मी सुद्धा पाण्यामध्ये उभा आहे. आपण पाहू शकता हा नदीचा पाण्याचा विसर्ग कुठं आहे. चक्क ग्रामपंचायत ग्रामपंचायत हे पटवारी कार्यालयापेक्षा चार फूट उंच आहे. चार फुटावर दोन फूट पाणी आहे. विचार करा, या कार्यालयात जागेवर किती पाणी राहत असेल. शासनाच्या व ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या भोंगळ कार्यामुळे अतोनात पैसा वाया जात आहे. पण निव्वळ फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी हे लोक काहीही करायलाच तयार आहे. हे पहा पाणी, हे पाण्याच्या उकळत्या लाटा. हे पहा, थांब, ह्या पहा लाटा पाण्याच्या. आणि हे आहे पटवारी कार्यालय. एवढा भोंगळ कारभार.